मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये एक विशेष काम कशा पद्धतीनं झालेलं आहे ते पाहण्यासाठी आलेलो आहोत. या ठिकाणी नवीनच तालुका अध्यक्ष तुळजापूर एकनाथ शिंदे गटाचे अमोल जाधव हे काम किती चांगल्या पद्धतीनं करतात हे वास्तव चित्र आपल्यासमोर आलेलं आहे. या ठिकाणी कानिफनाथ माळीसाहेब आलेले आहेत. कशा पद्धतीनं अमोल जाधव यांनी काम केलं ते आपण त्यांच्याकडून विचारूया. त्यांना ऐपत प्रमाणपत्र जे पाहिजे होतं ते कशा पद्धतीनं अमोल जाधव यांनी काढून दिलं आणि किती तास वेट केला. म्हणजे अमोल जाधवने या एका मित्रासाठी आणि एका सुज्ञ नागरिकासाठी, शेतकऱ्यासाठी तळमळीनं 2 तास थांबून त्या कार्यकर्त्याची वाट बघून त्यांना हे ऐपत प्रमाणपत्र मिळवून दिलं. कशा पद्धतीने मिळवून दिलं ते आपण त्यांना विचारूया. कानिफनाथ, आपलं गाव कोणतं?
सावरगाव आहे, तुळजापूर तालुक्यामध्ये.
सावरगाव. काय परिस्थिती कशी होते?
हे ऐपत प्रमाणपत्र किंवा पत दाखला म्हणतायत, हे न्यायालयीन कामासाठी पाहिजे होतं मला. 33 लाख रुपयाचं ऐपत प्रमाणपत्र पाहिजे होतं मला. आमचं जेवढं प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन होतंय त्या व्हॅल्युएशनच्या 50% हे सर्टिफिकेट मिळतं.
बर बर किती पैसे लागले असते बरं 1.5 रुपये टक्क्यानं?
1.5 रुपया टक्क्यानं नाही, जे काही तुळजापूर तहसील आहे आणि तहसील पुढं बसणारी जी काही चांडाळ चौकडी असेल, हां दलाल असतील, तर ते दलाल एकूण जेवढ्या रकमेची सॉल्व्हन्सी काढायची आहे, पत दाखला काढायचे, त्याच्या 1.5% रक्कम आकारून जवळजवळ ते एजंटच आहेत, तहसील कार्यालयाचे ते एजंटच आहेत आणि 1.5% रक्कम आकारून हे सर्टिफिकेट काय करतायत तर देत आहेत.
दलाल,
आता मला 33 लाख रुपयाचं सर्टिफिकेट हवं होतं. 33 दीड 49,000 रुपयांची मागणी एकूण त्या एजंटच्या मार्फत झालेली होती. मला महिनाभर त्यांनी तंगवलं, त्रुटी काढल्या, ठीक आहे, जायज आहे ते, ते मान्य आहे सगळं. पण आज आता मला परवाच्या दिवशी लागायचं बुधवारी 11 तारखेला, तर आज मला मिळत नव्हतं ते, म्हणून मी अमोल जाधवांना फोन केला की अशी अशी अडचण आहे. या म्हणले काय असेल ते बघू आपण. मला अर्ज दुसऱ्यांदा करावा लागला. अर्ज दुसऱ्यांदा केला, पण माझं काम 2 तास अमोल जाधव माझी वाट पाहत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 2 तास थांबले, उन्हात थांबले धाराशिवमध्ये. मी नळदुर्गवरून धाराशिवला पोहोचेपर्यंत ते माझी वाट पाहिलं त्यांनी आणि त्यांच्यामुळं हे शक्य झालं दाखला. आणि मला 49,000 रुपये देण्याच्या ऐवजी फक्त 69 रुपयामध्ये हा माझा दाखला निघालेला आहे.
वा वा.
आता आमच्या सावरगावचे बरेचसे शेतकरी आहेत, न्यायालयीन कामासाठी जे काही तलावाची बिलं आहेत, जी काही कॅनलची बिलं आहेत, त्या 50% बिल न्यायालयातून इश्यू व्हायला लागले, बिल मिळायला लागलं आम्हाला शासनाचं मिळणारं. पण राहिलेल्या 50%ला जर हे ऐपत प्रमाणपत्र किंवा पत दाखला दिला तर ती 100% रक्कम आम्हाला मिळते, त्यासाठी हे लागायचं आहे. तर माझ्या गावातल्या 3-4 शेतकऱ्यांकडून मोठमोठ्या रक्कमा या महिन्यात, चालू महिन्यामध्ये काय झालेले आहेत तर घेतलेल्या आहेत.
अरे
एका शेतकऱ्याकडून 52,000 रुपये घेतलेले आहेत, त्यांना 28 लाखाचं पाहिजे होतं ऐपत प्रमाणपत्र, 52,000 रुपये घेतलेत, सॉरी 52,000 घेतलेत. एका शेतकऱ्याकडून 24,000 रुपये घेतलेत. म्हणजे त्यांना ज्या रकमेचं पत दाखला काढायचा होता त्याच्या दीडपट रक्कम तहसील कार्यालय घ्यायला लागले. आणि तहसीलदार साहेबांना बी मी हा मुद्दा मांडला.
तहसील कार्यालय घेत आहे म्हणजे तहसीलदार घेत आहे, दलालाच्या मार्फत घेत आहे.
तहसील कार्यालय नाही, मी ठामपणे हा दलालाच्या मार्फत घेते, पण ठामपणे का म्हणतो माहिती आहे का, कालबाह्य झालेला SDOचा सिक्का तहसील कार्यालयात मारून दिला जातोय.
अरे बापरे,
मराठीत प्रिंट असणारा हा
तहसीलदारला अधिकार पोहोचत नाही ना SDOचा.
नाही, पण तिथून तो शिक्का मारून दिला जातोय.
हो सर.
कारण तो शिक्का जर इथं आणून आपण दाखवला, इथं आणून जर दाखवला तर तो शिक्का कालबाह्य झालेला असल्याचं SDO साहेब सांगतील, SDO साहेब सांगतील.
हा बर बर. म्हणजे उघड उघड भ्रष्टाचार आहे ना मग हे.
उघड उघड भ्रष्टाचार, भ्रष्टाचार असो, आता भ्रष्टाचार काय पाचवीला पुजलेला आहे. भाजप शासन भ्रष्टाचाराच्या विरोधात आलं खरं, मात्र भ्रष्टाचार कमी होण्याच्या ऐवजी वाढल्याचं दिसून येते.
होय होय होय.
पहिलं 100, 200, 500 रुपये मिळायचे, पण घ्यायचे अधिकारी, तेवढ्यावर चालायचं, शेतकऱ्यांचं फारसं नुकसान व्हायचं नाही. पण 70 रुपयाच्या, 69 रुपयाच्या कागदाला जर 24,000 द्यावे लागत असतील, 49,000 द्यावे लागत असतील, 52,000 रुपये द्यावे लागत असतील, तर ही शेतकऱ्याची लूट आहे, शेतकऱ्याची मोठी फसवणूक आहे. शेतकऱ्याला कोंडीत पकडलं जात आहे आणि शेतकऱ्यांना होणारा हा जो त्रास आहे तो आपल्या खडतर प्रवास या चॅनलच्या माध्यमातून अमोल जाधव जे नूतन तालुकाध्यक्ष झालेले आहेत शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे, या दोघांच्या जॉईंट एफर्टनी काय व्हावं तर एकूण ही जी काही लूट चालू आहे शेतकऱ्यांची ती थांबावी, एवढी माझी माफक अपेक्षा आहे.
बघा आता तुम्ही सुज्ञ एक शेतकरी आहात, सुज्ञ शेतकरी आहात म्हणून अमोल जाधवला फोन केला तुम्ही आणि त्याच्यामुळे तुमचे 49,000 रुपये वाचले.
होय की विषय काय माहिती आहे का साहेब?
ऐका ऐका ऐका, वाचले असा त्याचा अर्थ आहे, म्हणून तुम्ही 70 रुपयात 69 रुपयामध्ये काढले.
हा, वाचले. होय की काढलंय, अगदी बरोबर.
पण अज्ञान ज्यांना काही कळत नाही अशा शेतकऱ्याचे 52,000 रुपये घेतले, 24,000 रुपये घेतले, तुम्हीच म्हणाला है ना.
होय, घेतलेत, 100% घेतलेत.
जर असे सुज्ञ माणसं निर्माण झाले आणि गोरगरिबाला मदत करणाऱ्या अमोल जाधव सारखे जर नेते झाले तर शेतकऱ्याचा किती मोठा फायदा होईल.
हे उघड आहे ना. माझा 49,000 झालाय, मला 3, 4, 5 हेलपाटे लागले, पण एक हेलपाटा 5,000ला, 5 हेलपाटे बी मी धाराशिवला केले तर एक हेलपाटा 5,000ला पडल्यावर झाला, तेवढे वाचलेले आहेत. शेतकऱ्यांची लूट कसं आहे, लेकरा बाळाला जर रुपया द्यायचा म्हणलं तर रुपया त्याला बैलगाडीच्या चाका एवढा वाटतो शेतकऱ्याला, देत नाही रुपया त्याला.
खरं आहे, खरं आहे, खरं.
आणि इथं 50-50 हजार बर त्या माणसांना पगार आहे, त्या माणसांना पगार आहे. आणि सरळ सरळ सांगतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून की तहसील कार्यालय ही लूट करते, बाहेरचे एजंट त्यांचा त्यांचा हिस्सा असेल.
तुळजापूरचं, तुळजापूर.
हा, तुळजापूरचं तहसील कार्यालय काय करतंय तर ही लूट करतंय. त्यांचे एजंट काय त्यांचा त्यांचा असतील तो हिस्सा घेत असतील, पण ठामपणे मी म्हणतोय का तर मी पण व्हिडिओ काढलेला आहे, ज्या ठिकाणी शिक्का मारलाय का त्याचा व्हिडिओ मी काढलेला आहे. पण मी न्यायालयात गेलो तर मी तिथं हे करेन, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आत्ता तो व्हिडिओ मी हे करणार नाही. सर्टिफिकेट हे दोघा तिघांनाच प्रिंट काढता येऊ शकते, जिथं ऑनलाईन केलं तिथं काढता येतंय, जिथं SDO कार्यालयात आणि तहसील कार्यालयात, तहसील कार्यालयातून प्रिंट काढून त्याच्यावरती तो शिक्का मारला आहे. आता शेतकऱ्याचं आणखीन एक मोठं नुकसान होतंय साहेब. कोणतं नुकसान होतं माहित आहे का? आता हा इंग्लिशमध्ये सिक्का आहे, हा जायज सिक्का आहे, आणि तहसील कार्यालयातून जो आहे तर तो मराठीमधला सिक्का मारला जातोय.
हा,
काय केला जातोय?
मराठी.
मराठीमधला. आणि इथे एक आडवा शिक्का, इथे एक आडवा शिक्का जो आहे ना,
हा, असा दाखवा अजून.
इथे एक आडवा शिक्का आहे का, इथं आडवा शिक्का पण काय केला जातोय तर तहसील कार्यालयातून मारून दिला जातोय. पण हे दोन शिक्केच, जो कालबाह्य ठरलेला मराठीचा शिक्का आहे गोल शिक्का, आणि जो आडवा एक शिक्का मारला जातो वरती, आता इथं साईन झालेले आहे ऑलरेडी SDO साहेबांची, मॅडमची, आणि त्या साईनला खाली त्या शिक्क्याची, आडव्या शिक्क्याची गरज नाही. याच्यामुळं तहसील कार्यालयातून तो शिक्का जर मारून दिला जात असेल तर तहसील कार्यालय लूट करतंय, एवढंच मला म्हणायचं आहे. आणि अधिकाऱ्यांना समजा न्यायाधीशांनी ओळखलं की बाबा हा शिक्का आज चालत नाही, त्यांना आता प्रशासनाचे नियम माहिती आहेत, एखाद्या न्यायाधीशानं ओळखलं की हा शिक्का चालत नाही, हे बोगस प्रमाणपत्र आणलेलं आहे, मग हे नुकसान परत कोणाचं होणार आहे? आणि न्यायालयाने ऍक्शन घेतली, शेतकऱ्याच्या विरोधातच ऍक्शन होणार आहे.
मग ही डुप्लिकेट शिक्का मारून देणारा तहसीलचा जो अधिकारी कोण आहे त्याच्यावर 420 चे गुन्हे नोंद झाले पाहिजे खऱ्या नियमानं.
झालीच पाहिजे.
हा,
100% 420चा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
बर. आता तुम्हाला जुन्या शिवसेनेचे असतील, काँग्रेसचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, बीजेपीचे असतील, हे जुने कार्यकर्ते आणि अमोल जाधव आता नूतन जिल्हाध्यक्ष तुळजापूर तालुका, जुन्या कार्यकर्त्यामध्ये आणि अमोल जाधवामध्ये तुम्हाला काय फरक वाटतो?
आता ॲक्च्युली सांगायचं म्हणजे अमोल जाधवाची माझी ओळख नाही.
बर.
रात्री मी कॉल केला, फक्त कशासाठी केला की SDO साहेबांचा मॅडमचा नंबर मला पाहिजे होता आणि मी त्यांना एवढंच विचारणार होतो की बाबा व्हॅल्युएशनच्या किती टक्के रकमेचं आम्हाला पत प्रमाणपत्र, पत दाखला मिळतोय, ऐपत प्रमाणपत्र मिळतंय, एवढं विचारण्यासाठी.
हां हां
आणि मी ऑफिशियल आवरमध्ये आज करणार होतो, पण मी रात्री फोन केला. मग काय नेमकी अडचण आहे, असं असं आहे म्हणून मी थोडा विषय ओझरता कानावरती घातला. मग या म्हणला उद्या बघूयात आपण काय असेल ते. मग त्यांचं मला वाटतं 11:30 वाजता इथलं काम संपलं. माझा फोन 11:45 वाजता गेलाय आणि मला यायला 2 वाजले. 2 वाजेपर्यंत अमोल माझ्यासाठी वाट पाहत राहिलेला आहे त्या ठिकाणी. आता मोठे नेते आहेत, खासदार साहेब असतील ओमराजे निंबाळकर, आमच्या तालुक्याचे आमदार असतील राणादादा, ह्या दोघं पण नेते चांगले आहेत, पण प्रशासकीय अधिकाऱ्यांवरती ह्यांचा अजिबात कंट्रोल नाही आणि त्याचमुळं शेतकऱ्यांचं 50-50 हजाराचं, 25-25 हजाराचं नुकसान व्हायला लागले अधिकाऱ्यांवर.
करेक्ट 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 करेक्ट. म्हणजे ग्राउंड लेवलला काम करणारे हे नेते, खासदार
हा, अमोल जाधवाचं कौतुक करेल तेवढं कमी आहे.
नाही नाही खासदार आणि आमदार राणा दादा असो किंवा इथले खासदार असो, हे ग्राउंड लेवलला मुळात जाऊन काम करत नाहीत, असं त्याचा अर्थ होईल
हां, नाही नाही, मुळात जाऊन काम करतायत म्हणजे शेतकऱ्यांच्या बाकीच्या प्रश्नांसाठी वगैरे नाही, अशातला विभाग नाही, पण प्रशासकीय अधिकाऱ्यांवरती यांचा वचक नाही, हे माझा टीका समजा, आरोप समजा किंवा जे पण काय आहे ते माझं मत आहे.
आरोप. कारण 49,000, 54,000, 20,000, 24,000ची जर शेतकऱ्याची उघड उघड लूट होत असेल आणि दलालाच्या मार्फत होत असेल आणि तहसीलदारला ते डायरेक्ट इनडायरेक्ट पैसे जात असतील नसतील भाग निराळा, पण प्रशासकीय अधिकाऱ्यावर या दोन्हीही आमदार खासदारांचा वचक नाही हे स्पष्ट.
वचक नाही, अगदी बरोबर, हे स्पष्ट आहे एकदम.
आता अमोल जाधवच्या बाबतीमध्ये नवीन नूतन तालुका अध्यक्ष यांच्याबद्दल काय सांगाल?
अमोल जाधव मी पहिल्यापासून बघितले, तालुका अध्यक्ष होण्याच्या अगोदरपासून. ते मला ओळखत नाहीत पण मी ओळखतो त्यांना.
सामाजिक काम करा,
हां, सामाजिक कार्य त्यांचा चांगला आहे. मध्ये त्या पवनचक्क्याच्या मुद्द्यावरती पण ते चांगले बोलले कलेक्टर साहेबांना,
पुन्हा ते भक्ताची यात्रा या यात्रेकरूची जागा मिळवण्यासाठी मोठं आंदोलन झालं.
धडपडलेले आहेत. मुद्दे रास्त आहेत, प्रयत्न चांगला आहे, प्रामाणिक प्रयत्न आहे आणि जनसामान्यांचा नेता म्हणून एक नवा नेता समोर येतोय, त्याला सगळ्यांनी सपोर्ट करावा आणि त्यांनी देखील शेतकऱ्यांच्या प्रश्नाला आणखीन अशाच पद्धतीनं कायम लक्ष देत राहावं. शेतकऱ्यांना जिथं त्यांचं नुकसान होतंय तिथं वाचवावं आणि मदत करावी, एवढीच त्यांच्याकडून ही माफक अपेक्षा आहे.
तुम्ही त्यांच्या मार्फत आता जे तुमचं काम झालंय अमोल जाधवमुळे झालं, तुम्ही सर्वसामान्य जनतेला शेतकऱ्याला काय आव्हान करणार अमोल जाधवच्या बाबतीत?
अमोल जाधवच्या पाठीशी उभं राहावं. आपल्या अडचणी बी त्यांच्याकडून कधीच ते नाही म्हणणार नाहीत. मी सांगितलं की स्वतः माझी ओळख नाही त्यांची, मी त्यांना ओळखतोय पण ते मला ओळखत नाहीत.
बर बर
तरी देखील माझ्यासाठी 2 तास आज त्यांनी उभा राहिलेले आहेत. मला नळदुर्गवरून मी धाराशिवपर्यंत पोहोचेपर्यंत ते तिथंच गेटवरती आसपास थांबलेले आहेत 2 तास. त्यामुळं सर्वांनी सपोर्ट करावा आणि चांगला नेता आहेत.
बघा, पहिलीच प्रतिक्रिया आहे आणि मला वाटते एक 2 ते 4 दिवस मी त्यांना नियुक्तीपत्र मिळून झालेलं नाही. एकनाथ शिंदे गटाचे अमोल जाधव तुळजापूरचे तालुकाध्यक्ष आहेत. सर्वसामान्यासाठी झगडणारे नेता, भक्तासाठी यात्रेकरूसाठी पार्किंगची सोय व्हावी म्हणून फार मोठ्या प्रमाणामध्ये त्या व्यक्तीने आंदोलन छेडले. त्यावेळेस तालुका अध्यक्ष नव्हते, पण एक समाजसेवक म्हणून त्यांच्या खडतर प्रवासनं बऱ्याचशा बातम्या लावलेल्या आहेत. आता इथं वास्तववादी चित्रण तुम्हाला पाहायला मिळत आहे. हे कानिफनाथ माळी साहेब आहेत सावरगावचे आणि नळदुर्गहून येत असताना त्यांनी 11:45ला अमोल जाधवांना फोन केला. त्यांना येण्यासाठी 2 घंटे लागलेले आहेत आणि अमोल जाधव 2 घंटे या शेतकऱ्यासाठी वाट बघत बसले आणि जे काम होत नव्हतं, ज्या कामासाठी 49,000 रुपये लागणार होते, कारण लोकांची लूट 50,000, 24,000, 49,000 अशा पद्धतीची शेतकऱ्यांची लूट दलाल करतायत तुळजापूरच्या तहसील कार्यालयामध्ये. आणि ही लूट थांबवण्याचं काम एका सुज्ञ शेतकऱ्यानं अमोल जाधवला फोन केला, त्यांना बोलवलं आणि धाराशिवच्या SDO कार्यालयामधून 49,000 रुपये वाचवून घेतले आणि ते वाचवण्याचं काम अमोल जाधव यांनी केले. नूतन तालुकाध्यक्ष शिवसेना गटाचे, एकनाथ शिंदे गटाचे. तर या अमोल जाधवांना शेतकऱ्यांनी, सर्वसामान्य गोरगरीब जनतेने सपोर्ट करावा आणि त्यांच्याकडून कामं करून घ्यावे. एक रुपया न घेता या गरीब शेतकऱ्याचं काम तनमनधनाने या माणसाने केलेलं आहे. तर अमोल जाधव सारखे नेते आज समाजामध्ये घडणं गरजेचं आहे, असंच वास्तववादी चित्रण कानिफनाथ माळी यांनी व्यक्त केलेलं आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये अमोल जाधव कशा पद्धतीनं भावी काळामध्ये गोरगरिबाचं काम करतील आणि जनता, शेतकरी, कष्टकरी, मोलमजुरी करणारे माणसं अमोल जाधव यांना कशा पद्धतीनं सपोर्ट करतील ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि आपण खरंच नवीन असाल तर खडतर प्रवास यूट्यूब चॅनल वेगवेगळ्या समाजहिताच्या बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.